महाराष्ट्रात असाल तर तुम्हाला मराठी येणं आवश्यक आहे का? कर्नाटकात असाल तर तुम्हाला कन्नड येणं आवश्यक आहे का? हाच मुद्दा कळीचा ठरलाय महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावादात. महाराष्ट्रात जसा मनसेने मराठीचा मुद्दा लावून धरला होता, तसाच आता कन्नड रक्षण वेदिकेने कन्नड बोलता येत नाही म्हणून एका एसटी ड्रायव्हरला मारहाण केली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावाद पेटलाय. नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये तुमचं स्वागत. कर्नाटक आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठी विरुद्ध कन्नड वाद पेटल्याचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. मात्र हा वाद नक्की काय आहे हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत सुटू न शकलेला देशांतर्गत प्रश्न कोणता असेल तर तो आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावाद. मराठी भाषिकांचा मोठा भाग महाराष्ट्राऐवजी कर्नाटकमध्ये समाविष्ट करण्यात आल्याने मराठी भाषिकांनी सुरू केलेली संघर्ष गेली 75 वर्ष सुरू आहे. या संघर्षाला अधूनमधून हिंसक वळण सुद्धा लागते. दिल्ली येथे पार पडलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बेळगाव, कारवारसह मराठी भाषिक प्रदेश महाराष्ट्रात सामील करून घेण्याचा निर्णय पुन्हा एकदा मंजूर करण्यात आला. त्याचा निषेध म्हणून कर्नाटकात कन्नड रक्षण वेदिके या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात एसटी महामंडळाच्या बस ड्रायव्हरला मारहाण केली आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून कोल्हापूर, पुणे आणि सोलापूर यासारख्या वेगवेगळ्या शहरांमध्ये कर्नाटकच्या बसेसना काळं फासण्यात आलं आणि आंदोलन देखील करण्यात आली. पण गेली 75 वर्ष धुमसत असलेला हा सीमावाद नक्की काय आहे, तो का सुटू शकलेला नाही आणि भविष्यात हा प्रश्न सोडवायचा झाला तर काय करावं लागेल? 1947 ला देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशात अनेक संस्थानं होती. 1948 ला देशात म्हैसूर, ज्याला आज कर्नाटक म्हणून ओळखलं जातं, हे पहिलं राज्य अस्तित्वात आलं. आजच्या महाराष्ट्राचा बराचसा भाग भूभाग त्यावेळी मुंबई प्रांत म्हणून ओळखला जात होता. आज कर्नाटकमध्ये असलेलं बेळगाव, कारवार, निपाणी हा मराठी भाषिक भूभाग तेव्हा मुंबई प्रांतातच होता. 1956 ला देशात भाषावार प्रांत रचनेला सुरुवात झाली तेव्हा हा मराठी भाषिक भूप्रदेश महाराष्ट्रात समाविष्ट होईल अशी इथल्या लोकांची अपेक्षा होती. मात्र प्रशासकीय कामांमध्ये मोठा बदल घडवण्याचं कारण देत हा मराठी भाषिक भूप्रदेश 1956 साली कर्नाटकमध्ये सामील करण्यात आला. सीमा भागातील मराठी भाषिकांनी त्या निर्णयाला लागलीच विरोध सुरू केला आणि 1956 ला महाराष्ट्र एकीकरण समितीची स्थापना करण्यात आली. 1957 ला त्यावेळच्या मुंबई प्रांत सरकारने या निर्णयाच्या विरोधात केंद्र सरकारकडे नाराजी व्यक्त केली. मराठी भाषिकांचा तब्बल 7000 किलोमीटरचा भूभाग कर्नाटकमध्ये सामील केल्याचा दावा मुंबई सरकारकडून करण्यात आला. गुलबर्गा, उत्तर कन्नड, बिदर, बेळगाव, कारवार आणि निपाणी या शहरासह 814 खेडी आम्हाला परत द्या अशी मागणी मुंबई सरकारकडून करण्यात आली. त्या बदल्यात महाराष्ट्रात असलेला कन्नड भाषिकांचा भूप्रदेश कर्नाटकला देण्याची तयारी मुंबई प्रांताकडून दाखवण्यात आली. 1960 साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि हा वाद महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न म्हणून ओळखला जाऊ लागला. तेव्हापासूनच प्रत्येक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बेळगावसह मराठी भूभाग महाराष्ट्रात सहभागी करण्यासाठी प्रत्येक वर्षी ठराव केले जातात.
1966 साली हा प्रश्न सुटावा यासाठी सेनापती बापट यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह महाराष्ट्राच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन सुरू केलं. त्याची दखल घेत तत्कालीन केंद्र सरकारने मेहरचंद महाजन यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन केला. 1967 ला या आयोगाने अहवाल दिला. या महाजन अहवालानुसार उत्तर कन्नड जिल्ह्यातील कारवारसह 264 गावे आणि सुपा प्रांतातील 300 गावे महाराष्ट्राला द्यायला सांगण्यात आले, तर सोलापूरसह परिसरातील 247 गावे कर्नाटकला द्यायला सांगण्यात आली. मात्र कळीचा मुद्दा असलेलं बेळगाव शहर मात्र कर्नाटकमध्येच ठेवण्यात यावं असं या अहवालात नमूद करण्यात आलं. त्यामुळे महाराष्ट्राने हा अहवाल फेटाळला आणि सीमा प्रश्न आणखीनच चिघळला. 1 नोव्हेंबर 1973 ला म्हैसूर राज्याचं नाव बदलून कर्नाटक करण्यात आलं, तर दुसरीकडे सीमा भागातील मराठी भाषिक महाराष्ट्रात येण्यासाठी संघर्ष करत राहिले. या संघर्षात अनेकदा महाराष्ट्रातील राजकारण्यांनी देखील सहभाग घेतला. त्यासाठी बेळगावला गेलेल्या शरद पवारांना त्यावेळच्या कर्नाटक पोलिसांकडून मारहाण देखील करण्यात आली होती. तर शिवसेनेत असताना छगन भुजबळ वेश बदलून सीमा भागात गेले होते. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र सरकारकडून 29 मार्च 2004 ला सर्वोच्च न्यायालयात हा प्रश्न सोडवण्यासाठी दावा दाखल करण्यात आला होता. 2006 पासून त्यावर सुनावणी सुरू आहे. मात्र गेली 18 वर्ष अतिशय संथपणे सुरू असलेल्या न्यायालयीन लढाईत कोणताही निर्णय झालेला नाही. शरद पवार मुख्यमंत्री असताना हा प्रश्न व्यावहारिक पद्धतीने सोडवण्यासाठी त्यांनी सीमा भागातील मराठी भाषिकांसमोर एक प्रस्ताव ठेवला होता, ज्यानुसार सध्याचं बेळगाव शहर कर्नाटकला देऊन त्या बदल्यात बेळगावच्या शेजारी असलेल्या महाराष्ट्राच्या हद्दीत नवीन बेळगाव बसवण्याचा पर्याय शरद पवारांनी सीमा भागातील मराठी भाषिकांना दिला होता. मात्र त्यावेळी सीमा लढ्यात आघाडीवर असलेल्या किरण ठाकूर यांनी तो प्रस्ताव फेटाळला. सीमा भागातील मराठी भाषिकांसाठी लढणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीने सीमा भागात निवडणुकांमध्ये देखील भाग घेतला होता. गेली अनेक वर्ष बेळगाव महापालिकेवर महाराष्ट्र एकीकरण समितीची सत्ता होती. 2000 साली बेळगाव महापालिकेने बेळगाव महाराष्ट्रात सहभागी करण्याचा ठराव बहुमताने मंजूर केला. मात्र त्यानंतर कर्नाटक सरकारने बेळगाव महापालिका बरखास्त केली. त्याचबरोबर बेळगावच्या तत्कालीन महापौरांना मारहाण देखील तेव्हा करण्यात आली होती. त्यानंतर कर्नाटक सरकारकडून 2006 पासून बेळगावला उपराजधानीचा दर्जा देण्यात आला आणि कर्नाटक विधानसभेचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्येच घेण्यात सुरुवात झाली. त्यासाठी विधानसौध या नावाने विधानसभेची इमारत बेळगावमध्ये बांधण्यात आली. बेळगावचं नाव बदलून कर्नाटक सरकारने बेळगावी असं केलं. तेव्हापासूनच सीमा प्रश्न आणखी चिघळत गेला. खरं तर महाराष्ट्र आणि कर्नाटकचे सांस्कृतिक संबंध पिढ्यानपिढ्यांचे आहेत. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरचा विठ्ठल कर्नाटकातून आल्याने कानडू विठ्ठल म्हणून ओळखला जातो. तर कर्नाटकी शालू आणि कर्नाटकी संगीताला महाराष्ट्रात मोठा मान राहिलाय. मात्र भाषावर प्रांतरचना करताना या दोन राज्यांमध्ये निर्माण झालेले वितुष्ट गेली 75 वर्ष झालं संपलेलं नाही. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावाद थांबवण्यासाठी सरकारनं कोणती पावलं उचलली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करायला विसरू नका.